गायक संगीतकार गजानन वाटवे आठ जून एकोणीसशे सतरा रोजी त्यांचा जन्म बेळगाव इथे झाला. गाण्याच्या वेडापायी ते बेळगाव सोडून पुण्यात आले. अर्थार्जनासाठी त्यांनी शाळा महाविद्यालयांमध्ये गायनाचे वर्ग घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या गायनाचा पहिला जाहीर कार्यक्रम फर्ग्युसन महाविद्यालयात एकोणीसशे अडतीसमध्ये झाला. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांना मुंबई आकाशवाणीवर गायनाचा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. त्यांची वारा फोफावला ही ध्वनिमुद्रिका देखील खूप गाजली. त्यांनी काव्यगायनाचे अनेक कार्यक्रम केले. राष्ट्रप्रेमाची गीते, मातृप्रेमाची गीतं, प्रेमगीतं, पाऊसगीतं, विडंबन गीतं असे विविध प्रकार या कार्यक्रमात असल्यानं सर्व प्रकारच्या रसिकांना त्यांचे कार्यक्रम आवडू लागले. गजाननरावांनी जवळपास दोन हजारपेक्षाही अधिक गीतं स्वरबद्ध केली. त्यापैकी रामा लाग चंद्र हवा, हीच राघवा हीच पैंजणी, मंदिरात आलो तुझ्या दर्शनाला, झुंजू मुंजू झालो, निरांजन पडले तबकात, दोन ध्रुवावर दोघे आपण, चंद्रावरती दोन गुलाब, घट तिचा रिकामा, प्रीत तुझी माझी, नयन खेळले जुगार, परिसा हो तुलसी रामायण, पली परिसा हो तुलसी रामायण ही गीतं विशेष गाजली. गजाननरावांनी आपल्या सुरेल गायनानं मराठीतील अर्थघन भावगीतांना वेगळी उंची प्राप्त करून दिली. यमक साधण्याकरता कवितेची अकारण मोडतोड त्यांना पटत नसे. कविता भावपूर्ण, श्रवणीय करण्याची किमया त्यांच्यामध्ये होती.